पत्नीचा शारीरिक व मानसिक छळ करून तिला सोडचिठ्ठीसाठी नकार दिला, तसेच तिच्या भावाचा खून केल्याची घटना खामगाव परिसरात घडली. एकुलत्या एक मुलाचा खून झाल्याने आईचा आक्रोश हृदय हेलावणारा होता. हा धक्कादायक प्रकार दौंड तालुक्यातील खामगाव गाडमोडी येथे शनिवारी दिनांक 3 रोजी घडला. सूरज राहुल भुजबळ वय 23 असे खून झालेल्या एकुलत्या एक असलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी अमित जयवंत बहिरट वय 24 आणि समीर जयवंत बहिरट वय 22 या दोन सख्ख्या भावांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत सूरज यांची बहीण संजना हिचा प्रेमविवाह अमित बहिरट याच्याशी 1.5 वर्षापूर्वी झाला होता. ते दोघे मुंबई येथे राहत होते. दारू व्यसनातून संजनाचा अमित हा छळ करत होता. त्याच्या त्रासाला वैतागून संजना माहेरी आली होती. तरी देखील त्या ठिकाणी येऊन अमित बहिरट हा पत्नी संजना हिचा छळ करत होता. त्यामुळे संजनाच्या फिर्यादीनुसार अमित बहिरट याच्याविरुद्ध यवत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. यावेळी नातेवाईकांनी घेतलेल्या समझोता बैठकीतच अमितने संजना सोडचिठ्ठी देण्यासाठी 5 लाख रुपयाची मागणी केली होती. त्यावेळी अमित याने सोडचिठ्ठी तर देणार नाही, तसेच तुझ्या मुलाचे तुकडे करीन अशी धमकी मयत सूरज भुजबळ याच्या आईला दिली होती.